नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. तर सध्या जे काही अनुदानमध्ये वाढ झालेली आहे तर ते अनुदान नेमकं कोणाकोणाला मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की तर नेमकं अनुदान कोणाला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, आपले अनेक सबस्क्रायबर बांधव आहे आणि व्ह्युअर्स आहे, तर ते वेळोवेळी प्रश्न विचारतात की नेमकं हे जे काही दिव्यांगांसाठी 1000 रुपयाची वाढ झालेली आहे तर ती नेमकी कोणत्या दिव्यांग बांधवांना मिळणार आहे. तर बरेच दिव्यांग बांधव काय झालेलं आहे ते संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहे, तर काही दिव्यांग बांधव हे दिव्यांग योजनेचे लाभार्थी आहे. मग सरसगट श्रावणबाळ योजनेमधील दिव्यांग बांधव असतील, संजय गांधी निराधार योजनेमधील दिव्यांग बांधव असेल, त्याचबरोबर विधवामधील दिव्यांग बांधव असेल, महिला भगिनी असेल, तर यांना ही वाढ मिळणार आहे किंवा नाही, तर अशा प्रकारचा प्रश्न अनेक जण विचारत आहे. कारण अनेक जणांना भीती अशी आहे, आम्ही तर दिव्यांग आहे, अपंग आहे, परंतु आम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतो, त्यामुळे आता आम्हाला संजय गांधी निराधार योजनेचा अजून अनुदान काही वाढलेलं नाही, त्यामुळे आम्हाला दिव्यांगांचे 2500 रुपये मानधन मिळणार आहे का किंवा वाढीव अनुदान मिळणार आहे का. त्याचबरोबर इतरही निराधार योजनेतील जे काही दिव्यांग बांधव आहे तर ते सुद्धा अशाच प्रकारची विचारणा करत आहे की जे काही वाढीव 1000 रुपयाचं अनुदान आहे तर ते आम्हाला मिळेल का, कारण आम्ही तर इतर योजनाचे लाभार्थी असं आहे आणि दिव्यांग योजनेसाठी आम्ही अर्ज सुद्धा केलेला नाही. तर मित्रांनो, आपल्याला याबाबत सविस्तर माहिती सांगू इच्छितो की जर आपण दिव्यांग असाल आणि आपण कोणत्याही योजनेचे लाभार्थी असाल तर त्यासाठी काहीच फरक पडत नाही. जर आपण दिव्यांग असल्याचं सर्टिफिकेट, दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र शासनाकडे जर जमा केलेलं असेल तर निश्चितच आपल्या खात्यावर हे वाढीव अनुदान मिळणार आहे. तर या संदर्भात माननीय अजितदादा पवार, अर्थमंत्री महाराष्ट्र राज्य, यांनी ट्विटर हँडलवरून एक पोस्ट शेअर केलेली आहे आणि त्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे किंवा काय सांगितलेलं आहे तर ते आपण सविस्तर बघूया. दिव्यांग बांधवाबाबत अजितदादांनी एक ट्विट केलेलं आहे, तर त्या ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे की महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांच्या अनुदानात 1000 रुपयाची वाढ, आता दरमहा 2500 रुपयाचे अनुदान प्राप्त होणार. म्हणजे 2500 रुपयाचं अनुदान आता दरमहा दिव्यांग बांधवांना प्राप्त होणार आहे. तर यासाठी नेमकं समोर काय म्हटलेलं आहे ते बघा.
दिव्यांग बांधवांसाठी आणि सक्षमीकरणासाठी राज्य सरकारचा एक महत्त्वाचा निर्णय. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत राबवण्यात येणाऱ्या संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या दरमहा 1500 आर्थिक सहाय्यात वाढ करून आता दरमहा 2500 रुपये आर्थिक सहाय्य मंजूर करण्यात आलेले आहे. तर बघा मित्रांनो, जर आपण दिव्यांग असाल आणि यापैकी कोणत्याही योजनेचे सदस्य असाल किंवा लाभार्थी असाल तर आपल्याला दर महिन्याला हे 2500 रुपये मिळणार आहे. मग ते या तीन पैकी कोणत्या योजनेचे लाभार्थी आपण असाल तर आपल्या मानधनामध्ये 1000 रुपयाची वाढ झालेली आहे. त्यामुळे बऱ्याच दिव्यांग बांधवांचा प्रश्न होता की सर आम्ही दिव्यांग आहोत परंतु आम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहोत, त्यामुळे मग आम्हाला दिव्यांग योजनेचा लाभ मिळेल का? त्याचबरोबर काहींचं म्हणणं होतं की बुवा आम्ही दिव्यांग आहे परंतु आम्ही श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेतो. काही जण म्हणत होते की आम्ही इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती योजनेचा लाभ घेतो, तर मग आम्हाला हे अनुदान वाढीव अनुदान मिळणार आहे का? तर मित्रांनो निश्चित आपल्याला हे वाढीव अनुदान मिळणार आहे. का तर जर आपण दिव्यांगाचं प्रमाणपत्र जर शासनाकडे या योजनेसाठी जमा केलेलं असेल, हे लक्षात घ्या की यासाठी आपल्याला जे काही दिव्यांगाचं प्रमाणपत्र आहे, अपंग सर्टिफिकेट आहे, तर ते जर आपण शासनाकडे जमा केलेलं असेल तर निश्चितच आपल्याला त्या सर्टिफिकेटच्या आधारे या सगळ्या योजनांमधील जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांना दर महिन्याला 2500 मिळणार आहे, म्हणजे त्यांच्याही मानधनात 1000 रुपयाची वाढ होणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका, निश्चित आपल्याला हे पेन्शन मिळणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे की बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम होता की आता नेमका आम्हाला हे अनुदान मिळेल का, तर त्यांचा प्रश्न या ठिकाणी सुटलेला असेल. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारची पोस्ट होती आणि या ठिकाणी आपल्याला क्लिअर झालेलं आहे की नेमकं संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा विधवा पेन्शन योजना, तर यामधील जे काही दिव्यांग बांधव आहेत, दिव्यांग महिला आहेत, तर त्यांना जे काही वाढीव अनुदान आहे तर ते निश्चित मिळणार आहे. मग यासाठी योजना जरी वेगवेगळ्या असल्या तरी दिव्यांगांना सरसकट 2500 रुपये मानधन मिळणार आहे. मग प्रश्न असा आहे की जर दिव्यांग बांधवांना हे पैसे मिळणार आहे की जे संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहे, तर जे संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहे तर त्यांना हे अनुदान कसं मिळणार आहे? तर मित्रांनो बघा, शासनाला भेदभाव करता येणार नाही. मी आपणास पुनश्च एकदा सांगतो की सरसकट संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत, त्याचबरोबर इतर निराधार योजनेचे लाभार्थी आहेत, तर त्यांना सुद्धा 1000 रुपयाचं वाढीव अनुदान मिळणार आहे. त्यानुसार त्यांचं सुद्धा 2500 रुपये मानधन होणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, डिक्लेअर करण्यासाठी अजून बराचसा वेळ आहे आणि गव्हर्नमेंट ही सगळी घोषणा निवडणुकीच्या तोंडावर करणार आहे. कारण दिवाळीमध्ये आता आपल्याला सांगू इच्छितो की जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्याचबरोबर महानगरपालिका, नगरपालिका आणि ग्रामपंचायत यांच्या निवडणुका आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या तोंडावर सगळ्या निराधार बांधवांची मतं आपल्याला मिळावे असं महायुतीला वाटते आणि त्याच पार्श्वभूमीवर निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारची पॉप्युलर घोषणा महाराष्ट्र गव्हर्नमेंट करणार असल्याचं माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका, आपल्याला हे वाढीव अनुदान निश्चित मिळेल आणि जसं दिव्यांग बांधवांना मिळेल तसंच आपल्याला सुद्धा या संदर्भात वाढीव अनुदान मिळून जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक माहिती समोर आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.